नमस्कार, मी नेहा गायकवाड, Mera Bharat Samachar मध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत करते. प्रत्येक वर्षी संजीवनी मित्र मंडळ जे आहे ते प्रत्येक वर्षी नवरात्री उत्सव मोठ्या उत्साहात साजरा करतं. हे सगळे जे मंडळ आहे येऊरकर आहेत, आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. मंडळाचे अध्यक्ष आहेत जयेश हिंदोळे, यांच्याशी आपण संवाद साधणार. दादा, काय सांगशील, प्रत्येक वर्षी आपला नवरात्री उत्सव साजरा होतो आणि त्याचबरोबर प्रत्येक वर्षी वेगळे पण असतं, या वेळेचं काय सांगेल विशेष?
दरवर्षीप्रमाणे ह्याही वर्षी एवढं वेगळं काही नाहीये, थोडं एन्जॉय जास्त झालं या वर्षी.
पैसा खर्च जास्त आला, कारण साईनाथ शेठने खूप खर्च केला, त्याचबरोबर जयेश इंदोले आणि मुलांचा सर्व सहकार भेटला, त्यामुळे मस्त पाणी नको लागायला म्हणून मंडप वगैरे टाकून छान कार्यक्रम झाला. Thank you. असेच पुढे पण आम्ही करत राहू. तर याच्याकडे फिरवा माईक, इकडे इकडे.
साधारणपणे प्रत्येक वर्ष ह्या वेळेला आहे ना नवरात्री उत्सव हा 10 दिवसापर्यंत आला, त्याच्यामुळे देवीची जी सेवा करण्याचा तुम्हाला जास्त मोका मिळाला. तर त्याचबरोबर आता देवीचं विसर्जन झालेलं आहे, काय साकडं घालशील देवीसमोर?
साकडं आमचं एकच राहील की दरवर्षीप्रमाणे आमचे सण जे साजरे होतात नवरात्रीचे, त्याप्रमाणे पुढे असेच साजरे होऊ द्या एन्जॉय मध्ये बस.
तुम्ही सगळ्यात वरिष्ठ आहात, त्याच्यामध्ये सगळ्या मंडळाला सगळ्यात घेऊन सोबत चालता, या टायमाचा काय अनुभव सांगाल मंडळाचा?
या टायमाला जर अनुभव बघितला, जर या वर्षी बघितला आपण 2 दिवस वाढीव आले, त्यामुळे थोडा उत्साह पण तो लोकांमध्ये खूप होता रसिका दांड्यांमध्ये. आणि या वर्षी सुद्धा आम्ही जर विचार केला तर चांगलं नियोजन होतं मंडळाचं, कारण की सर्व मंडळाची जी पोरं आहेत सर्व एकजुटीने काम करत असतात आणि सर्वांचा एकमेकाला सपोर्ट असतो, त्यामुळं मंडळ उभं राहतं. आणि आता जे काही कार्य करतायत साईनाथ दादा बोलले, जयेश इंगळे बोलले, कारण की असे कार्य यांच्याकडनं घडत असतात, ते कायम दरवर्षी असे कार्य घडत राहू हीच देवीकडे प्रार्थना करेन आणि पुढच्या वर्षी लवकर आमची देवी परत यावी आमच्या मंडपात हीच अपेक्षा असेल.
धन्यवाद. प्रत्येक जे मंडळ असतं, जेव्हा नवरात्रीचा कार्यक्रम करायचं म्हटलं की एक वर्ष आधीच त्यांची तयारी सुरू असते आणि जेव्हा त्यांना तारीख कळते की ह्या ह्या तारखेला घटस्थापना होणार आहे, त्यावेळीपासूनच त्यांची जी लगबग असते ते सुरूच असते. तशाच प्रकारचं हे संजीवनी मित्र मंडळाचंही लगबग तशीच सुरू आहे. प्रत्येक वेळी वेगवेगळ्या अपग्रेड होत असतात. यंदा सुद्धा प्रचंड पाऊस असताना सुद्धा पूर्ण मंडळाची जी व्यवस्था होती, जे लोक देवीसमोर गरबा खेळणारे लोक होते त्यांना सुद्धा या पावसाची अजिबात झडती लागलेली नाहीये, अशा प्रकारची मंडळाची व्यवस्था होती. त्यामुळे अशाच अपडेट सोबत आपल्यासोबत जोडून राहा. नेहा गायकवाड, Mera Bharat Samachar, ठाणे.